महीलेवर डिझेल ओतून केला जीवे मारण्याचा प्रयत्न, कर्जापायी वाद विकोपाला, देवळीत देवळीत दारूच्या नशेत मोठी घटना टळली. वटपौर्णिमेच्या दिवशी सात जन्म तोच पती लाभावा यासाठी महिला उपवास व्रत करतात, वटवृक्षाची पूजा करतात. असे असताना तोच पती महिलेला जाळून मारण्याचा प्रयत्न करीत असेल तर ती महिला अशा व्यक्तीसाठी देवाकडे प्रार्थना करेल का? तर किती योग्य आहे? काल पतीने आपल्याच पत्नीवर डिझेल ओतून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या अगोदर वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट शहरात एकतर्फी प्रेमातून एका महिला शिक्षिकेच्या डोक्यावर पेट्रोल टाकून जाळून महाराष्ट्रात मोठी दुर्घटना घडली होती. अशाच घटना वर्धा जिल्ह्यात पुनरावृत्ती करत आहेत, कारण गुन्हेगारांना पोलिसांचा धाक दिसतच नाही. पती पत्नीच्या वाद कुठल्याही थराला जाऊ शकते आणि जात आहे. त्याचेच उदाहरण माणुसकीला काळीमा फासणारी घटना दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी सोमवार रोजी सायंकाळच्या सात वाजण्याच्या सुमारास देवळी शहरातील इंदिरानगर येथे घरगुती वादातून पतीने पत्नीच्या अंगावर डिझेल ओतून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये ती महिला स्वतः वाचवत तिने देवळी पोलीस स्टेशन गाठले. त्या ठिकाणी आपली पूर्ण हकीकत पोलिसांसमोर मांडली. अशातच पोलिसांनी त्या महिलेच्या पतीला घरून उचलून आणले असता पतीने सांगितले की मी एक ड्रायव्हर असून माझ्या घरी चुलीवर स्वयंपाक करत असल्याने मी घरी डिझेल आणून ठेवत असतो. आज अचानक आमच्या दोघांमध्ये कर्जातून बाचाबाची होत मी पत्नीच्या अंगावर डिझेल ओतले व तिला मारण्याचा प्रयत्न केला अशी कबुली दिली. त्यावरून पोलिसांनी घटनेची माहिती घेत नोंद घेतली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मगरे, नायक पोलीस शिपाई नितीन तोडासे करीत असून त्यांना सहकार्याच्या भूमिकेत मानसेवी होमगार्ड अधिकारी राजू नवथडकर, सैनिक सचिन वैद्य यांनी केले. Bureau reporter Renuka Durbude, Navswarajya news संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.